20 हजारांची लाच घेताना दिंडोरीच्या तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले आहे. सुभाष हरिभाऊ मांडंगे असे या लाच घेणाऱ्याचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की यातील तक्रारदार हे सरकारी आयुर्वेद दवाखाना कोशिंबे येथे वैद्यकीय अधिकारी या पदावर कार्यरत आहे. त्यांच्या दवाखान्यात सन 2020-21 ते 2023-24 पर्यंत शासनाकडून प्राप्त अनुदान म्हणून विविध कामासाठी आलेला 2,27,000 असा निधी दवाखान्याच्या विविध कामासाठी वापरण्यात आला. सदर खर्चाबाबतचे लेखा परीक्षण झाले आहे. तरी देखील आरोपी मांडंगे यांनी तक्रारदार यांच्याकडे वर नमूद कालावधीत शासनाकडून प्राप्त 2,27,000 रुपये निधीवर कमिशन म्हणून काही रक्कम लाचेची मागणी केली. तक्रारदार यांना मांडंगे यांना लाच देण्याची इच्छा नसल्याने तक्रारदार यांनी दिलेल्या तक्रारीप्रमाणे दिनांक 28 ऑक्टोबर 2024 रोजी पडताळणी दरम्यान दिंडोरी पंचायत समिती येथील मांडंगे यांच्या कार्यालयात पंचसाक्षीदार यांच्या समक्ष मांडंगे यांनी तक्रारदार यांच्याकडे सरकारी आयुर्वेद दवाखाना कोशिंबे, तालुका दिंडोरी या दवाखान्यात सन 2020-21 ते 2023-24 पर्यंत शासनाकडून प्राप्त अनुदान म्हणून विविध कामासाठी आलेला 2,27,000 रुपये निधीच्या प्रथम 10% रक्कम मागणी करून नंतर लाच म्हणून 20,000 रुपये रकमेची लाचेची मागणी केली. सदरची लाच रक्कम काल कलानगर, म्हसरूळ, तालुका दिंडोरी, जिल्हा nashik येथे पंचसाक्षीदार यांच्या समक्ष 2,27,000 रुपयांच्या 10% रक्कम बक्षीस स्वरूपात लाच म्हणून 20,000 रुपये स्वीकारले असता रंगेहात पकडण्यात आले. मांडंगे यांचे विरुद्ध म्हसरूळ पोलीस स्टेशन, nashik शहर येथे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम 1988 कलम 7 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन पाटील, पोलीस नाईक विनोद चौधरी, पोलीस शिपाई अनिल गांगोडे तसेच चालक पोलीस नाईक परशुराम जाधव यांनी केली आहे. Dainik Bhramar, Nashik.